नमस्कार, मी अशोकराव टाव्हरे, कवी, लेखक व सामाजिक क्षेत्रात कार्यरत असून कनेरसर, तालुका खेड येथील श्री यमाई देवस्थानबाबत गेली 4 वर्ष लढा देत आहे. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना 2019मध्ये निवेदन दिल्यानंतर आजी माजी बरखास्त विश्वस्त जे आहेत त्यांना पदावरून दूर करावं व शासकीय कमिटी नेमावी अशी मागणी मी सर्वप्रथम केली होती. त्यानुसार पुण्याचे तत्कालीन सहधर्मादाय आयुक्त यांनी शासनाला अहवाल पाठवून अंतिम आदेशावेळी योग्य निर्णय देऊ असे नमूद केले होते आणि त्यानुसार दिनांक 20 जानेवारी 2020 रोजी सहधर्मादाय आयुक्त यांनी विश्वस्त बरखास्त करून प्रशासक कमिटी नियुक्त केली आणि त्या प्रशासक कमिटीच्या अध्यक्षपदी खेडचे दिवाणी न्यायाधीश यांना नेमले. त्यानंतर प्रशासक कमिटी कामकाजात 2020 व 2021मध्ये काही बरखास्त विश्वस्तांचा सहभाग होता व काही अनियमितता होत्या. त्यामुळे न्यायालय अवमानना होत असल्याने नोव्हेंबर 2021मध्ये सहधर्मादाय आयुक्त पुणे यांच्याकडे 41F अन्वये दावा दाखल केला आणि सदर दावा दाखल केल्यानंतर अनेक वस्तुनिष्ठ पुरावे त्याबरोबर जोडले आणि हे होत असताना प्रशासक कमिटीने त्यांचं म्हणणे मांडताना 5 प्रशासक असताना 4 प्रशासकांचे वेगळे म्हणणे व सरपंच असलेल्या एका प्रशासकाचे वेगळे म्हणणे मांडले आणि त्यानंतर सदर ज्या सरपंच ज्या आहेत सुनीताताई केदारी यांनी तर जे म्हणणे मांडले ते कोणतेही मला माहीत नव्हते, माझी फक्त सही घेतली असे प्रतिज्ञापत्र सहधर्मादाय आयुक्त पुणे यांच्याकडे सादर केले व त्यांनी नंतर प्रशासक कमिटी सदस्यत्वाचाही राजीनामा दिला आहे. याबाबत पाठपुरावा केला जात असताना प्रशासक कमिटीवर न्यायाधीश नेमले जातात आणि न्यायाधीश या व्यक्तीबद्दल किंवा पदाबद्दल आम्हाला पूर्ण आदर आहे, परंतु ते देवस्थानचे प्रशासक असतात आणि त्यातून अनियमितता गैरप्रकार झाल्या तर तक्रारी का करायला नको, नागरिक म्हणून तो आम्हाला नक्कीच अधिकार आहे. परंतु धर्मादाय यंत्रणेतील सर्व आयुक्त, उपायुक्त, सहआयुक्त हे सुद्धा एक प्रकारचे वरिष्ठ न्यायाधीशच असतात आणि त्यामुळे दखल घेतली जात नाही असे आमच्या निदर्शनास आले. यमाई देवस्थान प्रकरणामध्ये माझ्या केसमधील महत्त्वपूर्ण कागदपत्रे सहधर्मादाय आयुक्त कार्यालयातून 6 महिने गहाळ झाली होती आणि आज मागील महिन्यामध्ये तत्कालीन सरन्यायाधीश धनंजयजी चंद्रचूड कनेरसर येथे आले असता ते स्त्री शक्तीबद्दल भरभरून बोलत असताना त्यांच्या मागे उभा असणारी जी व्यक्ती होती ती स्त्री अत्याचारावरील गुन्हेगार होती आणि एका जाहीर कार्यक्रमात व्यासपीठावर ती व्यक्ती तिथे उभे होती आणि तो जो कार्यक्रम होता तो यमाई देवस्थान कमिटीच्या कुलस्वामिनी कार्यालयात होता आणि त्याचे संयोजक स्वतः प्रशासक कमिटी अध्यक्ष व प्रशासक कमिटीचे एक सदस्य होते. आणि मग असे असताना त्या तक्रारीची सुद्धा जर दखल घेतली जात नसेल आणि सरन्यायाधीशांची इभ्रत त्यामुळे देशभरात धुळीला मिळाली आणि त्याची सुद्धा दखल घेतली जात नसेल तर न्याय कुठे मागायचा? त्यामुळे माझी अशी एक मागणी आहे, शासनाने न्यायाधीशांना देवस्थानच्या प्रशासकपदी नेमू नये आणि त्याबाबतचे जे निवेदन आहे ते मी राज्याचे विधी व न्याय सचिव तसेच धर्मादाय आयुक्त व सहधर्मादाय आयुक्त पुणे यांना दिले आहे. धन्यवाद.